सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्रीरामपूर तालुक्यातील महाकाळ वाडगाव येथील अरुण मच्छिंद्र खुर्द यांची 30,000 किमतीची मोटारसायकल व भास्कर गोविंद चोरमल यांच्या मालकीची पाणबुडी motor, cable, starter gun, sprinkler pipe असे शेतीचे सामान अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. ही घटना रविवारी रात्री महाकाळ वाडगाव येथे घडली आहे. या प्रकरणी श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. नवीन फौजदारी कायद्याचे सोमवारपासून जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यात अंमलबजावणी करण्यात आली आहे. नवीन कायद्यानुसार जिल्ह्यातील रस्ता लुटीचा पहिला गुन्हा नगर तालुका पोलीस ठाण्यात झाला आहे. नवीन कायद्यानुसार हा गुन्हा आजामीन पात्र आहे. त्यामुळे रस्ता अडवणूक, लूटमार करणाऱ्यांना चाप बसविण्यास मदत होणार आहे. पावसाळ्यात अनेक ठिकाणी पाणी साचते. पाण्यात लेप्टोस्पायरा जीवाणू असल्यास लेप्टोस्पायरोसिस आजार होण्याची शक्यता असते. तसेच शरीराला जखमा झालेली जागा, नाकातोंडात पाणी गेल्यानंतर आणि उंदीर घूस चावल्याने सुद्धा हा आजार होण्याची शक्यता अधिक असते. प्राण्यांच्या मलमूत्रामुळे पाणी दूषित होते, त्याद्वारे हा आजार पसरतो, असे संगमनेरातील फिजिशियन डॉक्टर सुशांत गीते यांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी तहसील कार्यालयासह सेतू केंद्रावर नागरिकांनी ची झुंड उडाली होती. राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतर आवश्यक कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी तहसील कार्यालय, महा ई सेवा सेतू केंद्र, खाजगी झेरॉक्स दुकानांमध्ये मोठी गर्दी उसळली. सोमवारी शासकीय कार्यालयाचे कामकाज सुरू होताच लाडली योजनेची माहिती घेण्यासाठी तहसील कार्यालयात गर्दी भरून गेली. भाळवणी परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेले बीड जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांचे टोळीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यांच्याकडून कोयता, दांडके, मिरची पूड, दोरी व दुचाकी असे सुमारे 3,35,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नुकतीच भंडार पालकमंत्र्यांसमवेत कालवा सल्लागार समितीची बैठक झाली आहे. त्यामध्ये निळवंडे धरणातून पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे भंडारदरा धरणातून शनिवारी सकाळी 11 वाजता 1040 क्युसेकने प्रवरा नदीत पाणी सोडण्यात आल्याची माहिती भंडारदरा धरणाचे शाखा अधिकारी अभिजित देशमुख यांनी दिली आहे. ahmednagar जिल्ह्यातून रेल्वेबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. डब्याचे चाक निसटल्याने डब्बा घसरला असल्याची माहिती समजली. ही दुर्घटना मनमाड दौंड रेल्वे महामार्गावर मनमाडकडून दौंडकडे जाणाऱ्या मालगाडीसोबत घडली आहे. मनमाड दौंड रेल्वे महामार्गावर मनमाडकडून दौंडकडे जाणाऱ्या मालगाडीच्या डब्याचे चाक निसटल्याने हा डबा घसरला. ही घटना रविवारी रात्री 10:45च्या सुमारास कोल्हेगाव रेल्वे स्थानकाच्या हद्दीत घडली आहे. सुदैवाने ती मालगाडी असल्याने तसेच ती मालगाडी रिकामी असल्याने मोठी दुर्घटना घडली नाहीये. 16 वर्ष 9 महिने वय असलेली अल्पवयीन मुलगी तिच्या कुटुंबासह राहुरी तालुक्यातील कणगर परिसरात राहते. सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास सदर अल्पवयीन मुलगी घरात कोणास काही न सांगता बाहेर गेली. ती रात्री उशिरापर्यंत घरी परतली नाही. कोणीतरी अज्ञात इसमाने सदर अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेले अशी तिच्या नातेवाईकांना खात्री झाली. मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्या फिर्यादीवरून अज्ञात इसमाविरोधात राहुरी पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक धरण परिक्षेत्रात पावसाने ओढ दिली आहे. तसेच यंदा उन्हाच्या झळा वाढल्याने पाण्याचे मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन झाले आहे. त्यामुळे नाशिकच्या एकूण 23 धरणात केवळ 2759.1 दशलक्ष घनफूट उपयुक्त पाणी शिल्लक आहे. आता पाण्याचे नियोजन कसे करायचे हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे कोपरगाव शहराला होणारा पाणी पुरवठा 8 दिवसाऐवजी 10 दिवसांवर होणार आहे. शेतीच्या वादावरून आरोपीने भारती खेमनर व तिच्या पतीला लोखंडी दांडा व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना राहुरी तालुक्यातील मांजरी येथे सकाळच्या सुमारास घडली. भारती संदीप खेमनर यांच्या फिर्यादीवरून आरोपी प्रवीण शांताराम खेमनर व कल्याणी प्रवीण खेमनर यांच्यावर मारहाण व धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.